मन हेलावून टाकणारी घटना राहुरी तालुक्यात घडली असून एका वकील दाम्पत्याची अशा प्रकारे निर्घृण हत्या होते ही खूप चिंतेची व गंभीर बाब आहे, असे मनोगत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केले. राहुरी येथे घडलेल्या दुहेरी हत्याकांडाबाबत मानोरी येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन दिले. या प्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे बोलत होते. राहुरी येथील वकील दाम्पत्याची निर्घृणपणे हत्या केल्याचे निष्पन्न झाले असून दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री वकील दाम्पत्याचे मृतदेह उंबरे येथील एका विहिरीत मिळून आले. या घटनेच्या निषेधार्थ तालुक्यातील मानोरी येथे ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून या घटनेची निषेध सभा घेतली. त्यानंतर पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या घटनेतील आरोपींवर मोक्का लावावा, हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा, त्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करून हा खटला विशिष्ट कालमर्यादेत निकाली काढून सर्वसामान्यांच्या मनात कायद्याविषयी विश्वास निर्माण होईल असा तपास करून आरोपीस लवकरात लवकर कठोर शासन करावे, अन्यथा मानोरी ग्रामस्थांच्या वतीने कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता नगर मनमाड रस्त्यावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पोलीस व महसूल प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. तसेच या घटनेच्या निषेधार्थ मानोरी येथील ग्रामस्थ व राहुरी येथील वकील संघटनेच्या वतीने मंगळवार दिनांक तीस जानेवारी रोजी राहुरी येथे राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आढाव वकील दाम्पत्याचा जे की दोन दिवसापासून मिसिंग होते, काल त्यांच्या डेड बॉडीचं त्या ठिकाणी तपास लागला आणि त्यांचा खून झाल्याचं त्या ठिकाणी उघडकीस झालेलं आहे. राहुरी तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या दुहेरी खुनाची घटना ही अत्यंत गंभीर आणि तालुक्याचं खरं मन सुन्न करणारी अशी घटना झालेली आहे. आणि इतक्या निर्दयीपणे ह्या दोघाही वकील दाम्पत्यांचा जो खून झालेला आहे, खरं तर हे अत्यंत सुस्वभावी दाम्पत्य आहे, कुणाशी कधी वाद नव्हते, मितभाषी आहेत, आपला व्यवसाय अत्यंत चांगल्या पद्धतीने करणारे हे दाम्पत्य आणि इतक्या निर्घृणपणे त्यांची अशी हत्या इथं होते ही अत्यंत चिंतेची आणि गंभीर बाब आहे. मानोरी गावातील सर्व ग्रामस्थ आज त्यांनी गाव देखील बंद ठेवलेलं, इथं सर्वजण येऊन पोलिसांना निवेदन दिलं की ह्याच्यामध्ये हा तपास जलदगती न्यायाकडे न्यायालयाकडे वर्ग करावा, विशेष सरकारी वकील चांगला या ठिकाणी नेमून द्यावा आणि आरोपींवरती मोकाचं देखील कलम लावावेत अशी मागणी सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि अजून काही मागचे गुन्हे जर कुठला आरोपी जर कोणी निष्पन्न झाले, ज्या मागचे जर काही गुन्हे असतील याचा आणि त्याही गुन्ह्याचा काही संबंध आहे का, ही सखोल चौकशी पोलिसांनी करून जेणेकरून कठोरातली कठोर शिक्षा आरोपीला होईल आणि ही जी काय दहशत या निमित्तानं तालुक्यामध्ये उत्पन्न झालेली आहे तिचं काहीतरी निवारण त्या ठिकाणी होईल. आणि या गोष्टी जर झाल्या नाहीत तर मंगळवारी मानोरी ग्रामस्थांनी रास्ता आणि त्याचबरोबर वकील संघटनेने देखील रास्ता रोकोची त्या ठिकाणी निवेदन इथं पोलिसांना दिलेलं आहे. मला पोलिसांना आव्हान आहे की अशा ही अत्यंत गंभीर घटना तालुक्याचं सगळ्याच त्या ठिकाणी मन हेलावून टाकणारी ही घटना घडलेली आहे, तर याचा गंभीरपणे तपास पोलिसांनी करून आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल याकडे बघणं गरजेचं आहे.
यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाज पटेकर, राहुरी.